नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत 1 ऑक्टोबर 2024 पासून लागू होणाऱ्या महत्त्वाच्या 10 नियमांबद्दल, जे आपल्या खिशावर परिणाम करणार आहेत. हे बदल कोणते आहेत आणि त्यांचा आपल्यावर काय प्रभाव होईल याबद्दल सविस्तर चर्चा करूया. प्रत्येक महिन्याच्या पहिल्याच दिवशी LPG सिलेंडरच्या किमती बदलतात आणि 1 ऑक्टोबरलाही तसंच होणार आहे. दिवाळी आधी गॅस सिलेंडरच्या किमतीत कमी होण्याची शक्यता आहे. हे बदल थेट तुमच्या खिशावर परिणाम करतील. तुमच्या गॅस सिलेंडरच्या किमती तपासायला विसरू नका, कारण याचा खर्च कमी होऊ शकतो. ATF, CNG, PNG यांच्या किमती सुद्धा 1 ऑक्टोबरला बदलणार आहेत. मागील महिन्यात किमती कमी झाल्या होत्या, आता पुढच्या महिन्यात काय होईल याकडे लक्ष ठेवा. हा बदल तुमच्या दैनंदिन खर्चावर परिणाम करू शकतो, त्यामुळे वेळेवर अपडेट राहणं महत्त्वाचं आहे. 1 ऑक्टोबर पासून आधार एनरोलमेंट ID वापरून तुम्ही पॅन कार्ड किंवा income tax दाखल करू शकणार नाही. त्यामुळे योग्य कागदपत्रांचा वापर करून वेळेत या प्रक्रियांचा लाभ घ्या. सेबीने शेअर मार्केटमधील ट्रेडिंगसाठी नवे नियम लागू केले आहेत. तर ट्रेडिंग +2 प्रणालीमध्ये होणार आहे. याचा फायदा शेअरधारकांना होईल आणि ट्रेडिंगचाही वेळ कमी होईल. नॅशनल स्मॉल सेव्हिंग स्कीमसाठी सरकारने नवीन नियम लागू केले आहेत. खास करून PPF आणि सुकन्या समृद्धी सारख्या योजनांसाठी नियम दुरुस्त झाले आहेत. सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन tax मध्ये बदल होणार आहे. 1 ऑक्टोबर पासून विक्रीवरील SST आता 0.1% पर्यंत वाढणार आहे. भारतीय रेल्वेने विना तिकीट प्रवाशांवर कडक कारवाई सुरू केली आहे. 1 ऑक्टोबर पासून हा नियम लागू होणार आहे, त्यामुळे तिकीट घेऊनच प्रवास करा. विवाद ते विश्वास योजना सुरू होणार आहे. त्यात आयकराशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी उपाय दिले जातील. त्यामुळे तुम्हाला income tax मधील वाद टाळता येतील. HDFC credit card loyalty कार्यक्रमात 1 ऑक्टोबर पासून काही बदल होणार आहेत. त्यामुळे क्रेडिट कार्ड वापरण्यापूर्वी हे नवे नियम समजून घ्या. हे होते 1 ऑक्टोबर पासून होणारे महत्त्वाचे बदल, आपल्या दैनंदिन आयुष्यावर परिणाम करणार आहेत.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.